नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोणत्या मुलींना वारसा हक्क त्यांच्या वडिलाच्या मालमत्तेमध्ये किंवा मिळकतीमध्ये मिळणार नाही या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. मित्रांनो, ज्यावेळी वाडवडिलार्जित मालमत्ता ही वडिलांची असते आणि हिंदू वारसा हा एकोणीसशे छप्पनच्या तरतुदीनुसार ज्यावेळी एखाद्या कुटुंबातली जी प्रमुख व्यक्ती असते एकत्र कुटुंबाची, त्यांचं निधन किंवा ती मयत झाल्यानंतर त्यांना जे काही वारस असतात ते त्यांच्या मिळकतीला, प्रॉपर्टीला वारसा हक्काप्रमाणे वारसांची नोंद होत असते. अशावेळी हिंदू वारसा कायदा एकोणीसशे छप्पनच्या काय तरतुदी आहेत आणि मुलींना कोणत्या ह्या मालमत्तेमध्ये त्यांचा हिस्सा मिळणार नाही हे आपल्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत. मित्रांनो, हिंदू वारसा कायदा एकोणीसशे छप्पनच्या दोन हजार पाच पूर्वीच्या असणाऱ्या तरतुदी, ह्या तरतुदीमध्ये मुलींना कोणत्याही प्रकारचा वडिलांच्या वाडवडिलांच्या प्रॉपर्टीमध्ये किंवा मिळकतीमध्ये समान हिस्सा हा मिळत नव्हता किंवा मुलींना हिस्सा मिळत नव्हता. दोन हजार पाच नंतर ह्यामध्ये कायद्यामध्ये बदल करण्यात आले आणि त्यानंतर दोन हजार पाच नंतर मुलींना हा वाडवडिलार्जित मालमत्तेमध्ये समान हिस्सा ठेवण्यात आला. त्यानंतर मुलींना मुलांना हा समान हिस्सा मिळत असतो. आता मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट आपण पाहत आहोत, कोणत्या मुलींना किंवा मुलींना वडिलांच्या मालमत्तेमध्ये हिस्सा मिळू शकत नाही हे आपण पाहणार आहोत. यासाठी चार मुद्दे आपण पाहणार आहोत. ह्या चार मुद्द्याप्रमाणे मुलींना वारसा हक्काप्रमाणे वडिलांच्या प्रॉपर्टीमध्ये हिस्सा मिळणार नाही. मित्रांनो, समजा प्रॉपर्टी ही दोन प्रकारची असते. एक म्हणजे वाडवडिलार्जित प्रॉपर्टी, जी चार पिढ्याकडून चालत आलेली प्रॉपर्टी असते तिला वाडवडिलार्जित प्रॉपर्टी म्हटलं जातं. आणि दुसरी प्रॉपर्टी ही स्वयं कमाईतून त्या व्यक्तीनं, त्या वडिलांनं जर स्वतः मिळकत केलेली असेल, स्वतः मिळवून जर प्रॉपर्टी तयार केलेली असेल, निर्माण केलेली असेल, तर त्या वडिलांना त्यांच्या इच्छेप्रमाणे सदर प्रॉपर्टीची विल्हेवाट लावण्याचा अधिकार आहे. पहिला मुद्दा महत्त्वाचा आहे. समजा वडिलांनी मृत्यूपत्र तयार करून ठेवलं आणि त्यामध्ये दोन मुली दोन मुलं असतील तर त्या वडिलांना ज्या मुलांना किंवा मुलींना प्रॉपर्टी द्यायचं आहे त्यामध्ये ते ज्यांना इच्छा असेल त्या पद्धतीने प्रॉपर्टीची विल्हेवाट लावू शकतात. ह्यामध्ये समजा वडिलांनी दोन मुलांनाच फक्त प्रॉपर्टी द्यायचं असं मृत्यूपत्रामध्ये जर नोंद करून ठेवली तर मुलींना ह्यामध्ये हिस्सा मिळू शकत नाही. वडील वारल्यानंतर सदरची प्रॉपर्टी ही त्या दोन मुलांना मिळणार. परंतु मित्रांनो, जर वाडवडिलार्जित प्रॉपर्टी असेल आणि जरी मृत्यूपत्र वडिलांनी तयार केलं तर मुलींचा हिस्सा हा अबाधित असतो, त्यांना त्यामध्ये हिस्सा मिळणार. ही झाली पहिली महत्त्वाचा मुद्दा. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे हक्क सोड. काय होतं मित्रांनो बघा, ज्यावेळी वडिलांचं निधन होतंय आणि त्यावेळी मुली ह्या वडिलांच्या प्रेमासाठी माहेर येतात आणि भावनेच्या आहारीमध्ये, दुःखामध्ये किंवा अशा वाईट प्रसंगी भाऊ हे जर हुशार असले तर काय करतात, भावनेच्या आहारी मुलींच्याकडं किंवा बहिणींच्याकडं हक्क सोड कायदेशीर करून घेत असतात आणि त्यावेळी त्यांना भावनेशील करून त्यांच्याकडं हक्क सोड करून घेतात. आणि ज्यावेळी मुलींनी हक्क सोडवर कागदपत्रावर सही केली त्यावेळी त्यांचा वडिलांच्या मिळकतीमधील पूर्णपणे हक्क नष्ट होत असतो. त्यामुळं अशा काही भावनिक प्रसंगी मुलींनी विचार करणं गरजेचं आहे, आपण हक्क सोड द्यायचं किंवा नाही द्यायचं. आणि एकदा तुम्ही हक्क सोड दिलं मुलींनी की वडिलांच्या प्रॉपर्टीमधील हिस्सा हा नष्ट होतो, मिळू शकत नाही. हा दुसरा मुद्दा आहे. तिसरा महत्त्वाचा मुद्दा, समजा मुलीनं स्वतःच जर वडिलांशी नातं तोडलेलं असेल, मग ती वडिलांची प्रॉपर्टी असू दे किंवा स्वयंमिळकत वडिलांची प्रॉपर्टी असू दे, समजा कोर्टामध्ये दावा दाखल असेल आणि मुलीनं जर वडिलांशी नातं तोडलेलं असेल, मला ह्या वडिलांचं तोंड बघायचं नाही, माझा आणि यांचा संबंध संपलेला आहे, असं जर दाव्यामध्ये कुठं नमूद केलेलं असेल, अशा वेळी मेहरबान कोर्टामध्ये अशा काही केसेस घडलेल्या आहेत, सुप्रीम कोर्टामध्ये सायटेशन आहेत, त्यामध्ये मुलींचा हक्क हा नाकारलेला आहे. ही महत्त्वाची तिसरा मुद्दा मित्रांनो आपण पाहतोय. चौथा महत्त्वाचा मुद्दा, काही घटनेमध्ये जर मुलीने खुनासारखी असा गुन्ह्यामध्ये जर सामील झालेले असतील, त्यांना शिक्षा झालेली असेल, तर अशा वेळी वडिलांच्या वाडवडिलांची प्रॉपर्टीमध्ये किंवा स्वयंमिळकत प्रॉपर्टीमध्ये मुलींना हिस्सा मिळू शकत नाही. अशा पद्धतीनं कायदेशीर ह्या चार तरतुदी आहेत, ह्यानुसार मुलींना कायदेशीर हिस्सा मिळू शकत नाही. त्याचबरोबर हिंदू वारसा कायद्यानुसार ज्यावेळी वडिलांचं निधन होतं त्यावेळी वाडवडिलांची जी प्रॉपर्टी असते त्यामध्ये मुलींना हिस्सा मिळू शकतो. परंतु जो तीन नंबरचा मुद्दा सांगितला त्यामध्ये जर स्वतः मुलीनंच जर हिस्सा नाकारलेला असेल आणि वडिलांशी नातं जर तोडलेलं असेल तर वाडवडिलार्जित प्रॉपर्टीमधील सुद्धा हिस्सा हा मुलीला मिळू शकत नाही. ह्या पद्धतीनं कायदेशीर तरतुदी करण्यात आलेल्या आहेत. त्यामुळं मुलींनी फार विचार करणं गरजेचं आहे. ज्यावेळी हक्कसोड करून दिला जातो त्यावेळी फार विचार करून हक्कसोड पत्रावर सही करणं गरजेचं आहे. अशा पद्धतीने हे चार महत्त्वाचे मुद्दे आहेत. पहिला मुद्दा, मृत्यूपत्रानं वडिलांच्या प्रॉपर्टीमध्ये मुलांना मुलींना हक्क मिळू शकत नाही. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, मुलींनी स्वतः जर हक्क सोडले असतील तरीसुद्धा मुलींना प्रॉपर्टीमध्ये हक्क मालमत्तेमध्ये मिळू शकत नाही. तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे, मित्रांनो, जर अशा गुन्ह्यामध्ये जर मुली मुलगी खुनासारख्या जर सामील झालेला असेल तर त्या मुलीलासुद्धा कायदेशीररित्या वडिलांच्या प्रॉपर्टीमध्ये हक्क मिळणार नाही. अशा पद्धतीने चार महत्त्वाचे मुद्दे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितलेत. त्यामुळं अशा काही घटनेमध्ये मुलींना वडिलांच्या प्रॉपर्टीमध्ये किंवा वाडवडिलांच्या प्रॉपर्टीमध्ये हक्क मिळवू शकत नाही. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.